दरडीला खाना खाना माँ का हाथ का, चाहे उसी में जहर हो. खाना खाना माँ का हाथ का, चाहे उसी में जहर हो. औरत करना पतिव्रता, चाहे वो भी बेनूर हो. रास्ता चलना साफ प्यारे, चाहे उसी में देर हो. सल्ला लेना सक्का भाई का, चाहे उसी में बैर हो. हा घात झाला घात, मात झाली मात, हो मात झाली मात. ममता इसकी वसते कैसी, ममता इसकी वसते कैसी, आईच्या हृदया मात झाली मात, हो मात झाली मात, हो मात झाली ममता हृदया
मात झाली मा, मात झाली मा, ओ मात झाली मा.
ममता इतकी वसते कैसी, ममता इतकी वसते कैसी, आईच्या हृदया मात झाली मात, हो मात झाली मात, ओ मात झाली मात, आ मात झाली मात.
तरुण अबला विधवा एक बिचारी कोणी, निर्वाचला अभागणीच कुंकवाचा धनी. तरुण सुंदर स्त्री अभागी कुंकवाचा धनी मेलाय. तरुण अबला विधवा एक बिचारी कोणी, निर्वाचला अभागणीच कुंकवाचा धनी. तशीच कष्ट सोसून यात दारुणी, प्रहर निंदतेच तिने ऐकिले कानांनी. दबा धरला काय दुष्ट लोकांनी, त्याच्यात काही तिच्या ध्यानी आणि मनी. विचार पातला डोक्यात आत्महत्येचा, परंतु बाळ घरी आहे का दोन अडीच वर्षाचा. डोक्यात विचार पातला मरून जाणं, परंतु बाळ घरी दोन अडीच वर्षाचा आहे, कसं काय होईल, त्याला कोण जगवेल, असं विचारा ना. ते माऊलीने मरणाचा त्याग दूर केलेला आहे. तरुण अबला विधवा एक बिचारी कोणी, निर्वाचला अभागणीच कुंकवाच धनी. तशीच कष्ट सोसून अति दारुणी, प्रहर निंदते तिने ऐकिले कानांनी. दबा धरला काय दृष्ट लोकांनी, त्याच्यात काही तिच्या ध्यानी आणि मनी. विचार पातला विचार पातला डोक्यात आत्महत्येचा, परंतु बाळ घरी आहे का दोन अडीच वर्षाचा. जगेल लाडक्यासाठी बेद हर्षाचा, क्षणात सोडिला अविचार तो आत्मघातेचा. जगेल लाडक्यासाठी बेद हर्षाचा, आणि क्षणात सोडिला अविचार तो आत्मघातेचा. अहो मातृत्वाची बालसत्याची, मातृत्वाची बालसत्याची, मातृत्वाची बालसत्याची, मातृत्वाची बालसत्याची ही जळते हृदयी वात मात झाली.
मात झाली
हे जळते हृदयी वात मात झाली मा.
हो मात झाली, ओ मात झाली. क्षणाचा विचार सोडला आत्मघात्याचा आणि त्या मुलाला हर्ष आनंदाने वारे लावीन असा मुख्य बेत ठरलेला आहे. कुणा घरी बिचारे झाड लोट भांडे करी, कुणा घरी बिचारे मोल मरी करून पोट भरी. कितीक लोटले दिवस कळे ना कैसे, कितीक लोटले असे वर्षे आणि वर्षे. तसाच वाड बाळ खाऊन कणी कोंडा, वयात बावीसाव्या ठसला तरुण बांडा. बेद मरण्याचा त्यागला, कुणा घरी भांडे झाडलोट करून आपले लहान मुलाला मोठं करण्यास सुरुवात केली. कमाई कुणा घरी बिचारे झाड लोट भांडे करी, कुणा घरी बिचारी मोल मजुरी करून पोट भरी. कितीक लोटले दिवस कळे न कैसे, कितीक लोटले असे वर्षे आणि वर्षे. तसाच वाड बाळ, तसाच वाड बाळ खाऊन कणी कोंडा, वयात बावीसाव्या ठसला हा तरुण बांडा. भरवी छाती देह झाला धोंडा, म्हणून मैत्र संग तो तंतास तो घोडी तो गोंडा. म्हणे ती माऊली पोरगा माझा कुणीचा झेंडा, परंतु तिलाच ना कळे हा निघेल का कुऱ्हाडीचा दांडा. कष्ट करून, काबाड कष्ट करून, भांडे घासून, झाड लोट करून लहानशा बाळाला खाऊ आणायचा, दूध आण, दही आण, लस्सी आण, अमुकला फलान वाढे लावलाय. कुणा घरी बिचारे झाड लोट भांडे करी, कुणा घरी बिचारे मोल मजूर करून पोट भरी. किती लोटले दिवस कळे ना कैसे, किती लोटले असे वर्षे आणि वर्षे. तसाच वाढ बाळ खाऊन कणी कोंडा, वयात बावीसाव्या हा ठसला तरुण बांडा. भरवी छाती का देह झाला धोंडा, म्हणून मैत्रा संगे तो तंटास तो घोडी तो गोंडा. म्हणे ती माऊली, म्हणे ती माऊली पोरगा माझा कुणीचा झेंडा, परंतु तिलाच ना करे हा निघेल का कुऱ्हाडीचा दांडा. अहो काय ठावे त्या भोळीला,
ओ काय ठावे त्या भोळीला,
हाय काय ठावे त्या भोळीला,
ठावे त्या भोळीला,
आणि हात करील निज घात, मात झाली मात झाली मात मात झाली. आय हात करील निज घात, मात झाली मात, हो मात झाली मात. ममता इतकी वसते कैसी, ममता इतकी वसते कैसी आईच्या हृदया. मात झाली मात झाली हा. आईला काहीच माहित नाही की माझ्या मुलासाठी मी काय केलेलं आहे. पण तो मुलगा दांड झाला कुऱ्हाडीचा, जरा पण वाकत नाही, ताठम वाकडं तिकडे बोलायला लागला, लोकांसंगती भानगड्या करायला लागला. असं करत करत एक पद्मिनी नागिनी मुली सावकाराची मुलगी त्याच्यावर प्रेमात फसली. काय कहाणी ऐकावी श्री जन्माची, एक अबलेच्या जीवन मरणाची, पती पुत्राची आई बापाची, होळी झाली कशी संसाराची, कल्पना माझी ना कवित्वाची, सांगतो सत्य कथा घडली साची. श्रावस्ती नगरीचा एक धनवंत, घरान थोर पण कीर्तिवंत, गावाचा धनी प्रसिद्ध श्रीमंत, जणू हा कुबेराचा मूर्तिमंत, लागला कोणा याचा अंत, तयाची अपार होती संपत्ती, शेतीवाहीला नव्हती गणती, नगरवासी परंतु गुणगुणती, दिवान वंशाला कोणी न म्हणती, जीवाचा कलेजा एकुलती एक मुलगी तयाची होती, मुलगी एकुलती एक रूप राणी. ऐका ऐका एका स्त्रीची कहाणी, आणि घात झाला, हो घात झाला. आ ममता इतकी वसते कैसी, वसते कैसी आईच्या हृदया, मात झाली मात, मात झाली मात, मात झाली.
तरुण झाल्यावर आईला म्हणायला लागला, आई आता तू म्हातारी झाली, मी कुठे काम धंद्याला लागतो कामाला. मुलगाने परस्पर काम सोडलं आपलं आणि काम सोडून कामाला जातोय. कामाला जाऊ कमाई लागला पगार दीडशे रुपयाचा, हातात माऊलीचा देतो पुरा महिन्याचा. तयास छंदना दारू जुगार सट्ट्याचा, परंतु खेळ खेळू लागला चोरून प्रेमाचा. परस्परावरी अपार प्रेम दोघांचे, जैसे मजनू लैला श्रीरामचंद्र सीता माई सारखे. होती कुळवंत घराण्याची लेक, आई बापाला एकुलती एक, प्रतिमा सौंदर्याची ही देख, स्वरूप सुंदर लाखातून एक, प्रियच्या जीवनपटाचा हा लेख. घडून आला भूताच्या कारी, पटाचा राही श्री जन्मा आली. वाढली सुखातही मोठी झाली, कळी तरुणाची ही फुलली गाली, साध प्रीतीचा प्रिय कर घाली. प्रिय करतीचा कुणी ना होता राव, तिच्या घरी तया नेला बाव. कधी घर अंगण जाळून काढाव, कधी लाकूड सरपण फोडून द्याव. सुयोग प्रीतीचा घडून यावं, सुयोग प्रीतीचा घडून यावं, आणि गड्यानो प्रिय कर हातीचा वाव. प्रेमा ठाई ना उचनीचा आडाणी, प्रेमा ठाई ना उचनीचा आडाणी, आणि पटाचा राती ऐका कहाणी. कमाई लागला पगार दीडशे रुपयाचा, हातात मावलीचा देतो पुरा महिन्याचा, तयाच छंदना दारू जुगार सट्ट्याचा, परंतु खेळ खेळतो चोरून प्रेमाचा. परस्परावर अपार प्रेम दोघांचे, जैसे मजनू लैला श्रीरामचंद्र सीता माई सारखे. म्हणे ते प्रेमी खरे काजी असेल प्रेम तुमचे, आणून द्या मला कापून तुमचे आईचे हृदय. म्हणे ते प्रेमी खरे काजी असेल प्रेम तुमचे, आणून द्या मला कापून तुमच्या आईचे हृदय. विचार पातला ऐकून बोल क्रूर युक्तीचे, आणि माता घरामध्ये झोपली होती तेच सुदैव त्याचे. अहो सुरा उपसला हाय परंतु, सुरा उपसला हाय परंतु, सुरा उपसला हाय परंतु, ओ थर थर कापे हात, मात झाली ओ
मात झाली मा.
ओ थरथर कापे हा मात झाली माय, मात झाली माय, मात झाली. एका प्रेमाच्या फंदात पडल्यावर प्रेमिका म्हणते की मी तुझ्यावर खरंच प्रेम करतो, पण तू माझ्यावर प्रेम करतो, तू माझं ऐकून घे. तुझं आईचं तुझ्या आईचं काळीज कापून माझ्याकडे आणून तर तुला खरा प्रेमिका समजेल, असं सांगितलं. क्रूर युक्तीचे बोल ऐकून तळपायापासून तर डोक्यापर्यंत आग सुटली, घाम फुटला, पश्चाताप करता करायला लागलेला आहे की काय सांगते मला, हे कधी तर कधी कोण करू शकत नाही. तुझ्या आईचं काळीज कापून आण, तुला मी खरा प्रेमिका समजेल. या नात्यानं त्यानं आपलं उद्गार ऐकून रागाच्या भरात आपल्या घरी आलेला आहे. संतापाच्या घरामध्ये सुदैव त्याच्या असे की आई झोपलेली, ज्यांच्या रागाच्या भरामध्ये त्या मोहिनीने सांगितल्याप्रमाणे विचार करतोय की जर आईचं काळीज नाही नेलं तर प्रेमिका प्रेम करणार नाही. करावं काय? एकसारखा दुःखी जीवनामध्ये सुखदुःखाच्या भोगामध्ये पडलेला तो मनुष्य, तो पोरगा, करावं काय करावं काय, एकसारखा असा विचार चालू आहे. तितक्यात सुरा पडलेला सुरा पडलेला त्याने उचलला आणि न काही विचार करता त्याने आईच्या पोटात खंजीर मारून तो काळीज कापून निघून गेलेला आहे आणि त्या प्रेमिकाला भेटायला चाललेला आहे. असो तो मुलगा भानेवर लवकर आला, चिरून माऊलीचं हृदय घेऊन गेला. तया शेष लागता पडे धुरीत हृदय, म्हणतेच हृदय चल उठ बाळा रे, कोठे लागले का तुला.
त्या हृदयातून आवाज येतोय.
हृदय कापून प्रेमिकाकडे नेताना धावत पळत धावत पळत आदरचा खाली हातातून सुटलेला आहे आणि त्या हृदयातून त्या काळजातून आवाज येतोय की बाळा तुला कुठे लागलं तर नाही? जा चल जा उठून लवकर येऊन जा, जा उठून लवकर येऊन जानी, नांद जगी सुखा मात झाली मा, मात झाली मा, मात झाली नांद जगी सुखा मात झाली मा, ओ मात झाली.
ओ मात झाली मा.
घेऊन गेला. प्रेमिकाने पाहिलं, अरे बकऱ्या कोंबड्याचं कापून आणलं, मला आईचं सांगतो. हा जीव तोडून खरं सांगून दुःखार्ष डोळ्यात अश्रू सांगतो की नाही, माझं खरंच माझ्या आईचं काळीज कापून आणलं. असं सांगितल्यावर त्या बाईनं पोलीस स्टेशनला रिंग फिरवली आणि पोलीस बोलवलं. पोलीस बोलून त्याला हातपाय लावून पोलीस स्टेशनला नेलं. त्या काळीज हातामध्ये आणि त्या टेबलावर ठेवलेलं आहे. पोलीस विचारता, काय रे तुला मर्डर केला, खून केला? हो म्हणतो साहेब, माझ्या आईचं काळीज आहे. त्याच्यातून काळजातून आवाज येतोय की माझा बाळ हा निर्दोष आहे. असा आवाज त्या काळजातून येतोय की माझा बाळ हा निर्दोष आहे. प्रकाश पडला डोक्यात म्हणे काय झाले, आणि धरून माऊलीचे हृदय त्याने हृदयाशी भिडविले. बघून दृश्य तपासणी के धडधड रडले. इथे श्रीधरा काळाने टाकीले जाळे आणि तिथेच कोसळले आणि त्या बाळाने फिरविले डोळे. प्रकाश पडला डोक्यात म्हणे काय झाले, धरून माऊलीचे हृदय त्याने हृदयाशी भिडविले. बघून दृश्य तपासणी के धडधड रडले. इथे श्रीधरा काळाने टाकीले जाळे, तिथेच कोसळले आणि त्या बाळाने फिरविले डोळे. और सबसे बड़ी है माँ, पगले सबसे बड़ी है माँ. माँ की ममता की कदर न जानी, माँ की ममता की कदर न जानी, ओ नर है शैतान, सबसे बड़ी है माँ. पगले सबसे बड़ी है माँ, पगले सबसे बड़ी है माँ.